आपण आपल्या शाळेमध्ये, आपल्या पालक सभेमध्ये वेळोवेळी सांगितलेले आहे पहा, आपण कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत, आहारामध्ये आपण कोणते पदार्थ घेतले पाहिजेत आणि कोणते टाळले पाहिजेत. बेकरीचे पदार्थ, पॅकिंग फूड, बाजारातले उघडे पदार्थ आपण आवर्जून टाळले पाहिजेत आणि आपल्या शरीरासाठी पोषक असणारे घटक ज्या ज्या आहारातून, ज्या ज्या अन्न घटकातून भेटतील ते सगळे घटक आपण घेतले पाहिजेत. या संदर्भात तुम्हाला आपण वेळोवेळी माहिती सांगितलेली आणि त्यालाच अनुसरून आज आपल्या शाळेमध्ये एक आगळी वेगळी घटना घडत आहे पहा.
सर्वांगीण शिक्षणाचा आग्रह धरणाऱ्या आपल्या या शाळेत आज वाढदिवसानिमित्त आणलेला हा केक पहा. साजूक तुपातील शिरा आणि त्यावर सजावटीसाठी वापरलेले काजू, बदाम, खजूर, काय ही मेजवानी! यापेक्षा पौष्टिक असा आहार कोणता असू शकतो? आणि वाढदिवसानिमित्त किती छान संदेश या पालकांनी दिलेला आहे पहा. औक्षवंत हो, कीर्तिवंत हो, तुला निरोगी आयुष्य लाभो असं म्हणत म्हणत या शाळेतील मुलींनी केलेलं औक्षण या विद्यार्थ्याच्या कायम लक्षात राहील. खरंच शाळा हे पुस्तकी शिक्षणाबरोबरच जीवन जगण्यासाठी सक्षम बनवणारे, सर्वांगीण शिक्षण देणारे संस्कार केंद्र आहे हे मात्र नक्की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Narendra, happy birthday to you.
वाढदिवसाच्या निमित्ताने ही पौष्टिक मेजवानी उपलब्ध करून देऊन नरेंद्रच्या पालकांनी इतर सर्वांसाठी खूप छान संदेश दिलेला आहे पहा.
आज आपल्या शाळेतील नरेंद्र विद्या गणेश कोकाटे इयत्ता चौथीतल्या विद्यार्थ्याचा वाढदिवस आपण सर्वांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. आपण सर्वांनी त्याला शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसातून त्याच्या घरच्यांनी खूप वेगळा संदेश दिलाय पहा आपल्या सर्वांसाठी. आपण काही दिवसापूर्वीच मीटिंगमध्ये सांगितलं होतं, पालक मीटिंगमध्ये सांगितलं होतं की मुलांचा आहार खूप महत्त्वाचा आहे. तर आज त्यांनी केक आणताना पहा काय काळजी घेतली. आपण सर्रास बेकरीतून तयार होणारा केक वापरतो, पण हा केक घरी तयार केलेला केक आपल्या शाळेमध्ये आणला. शिऱ्याचा हा केक होता पहा, त्यावर सजावटीसाठी कुठलीही क्रीम वापरली नाही, तर क्रीम ऐवजी त्यांनी काय वापरलं, काजू, बदाम आणि खजूर हे शरीराला पोषक असणारे घटक त्यांनी त्या ठिकाणी वापरलेत.
शिवाय आपण इतर वेळी जे मुलांना खाऊ वाटतो, आपण काही दिवसापूर्वीच प्लॅस्टिक वापरायचं नाही म्हणून शाळेमध्ये चॉकलेट वापरायला पूर्णपणे बंद केलेलं आहे. त्यातून मार्ग काढत त्यांनी सर्व मुलांसाठी गूळ शेंगदाण्याचे लाडू वाटलेले आहेत. हे लाडू सुद्धा कॅल्शियमयुक्त असतात, ते आपल्या शरीराला पोषक असतात. शिवाय त्यांनी मुलांना सर्वांना पेन वाटप केलेत. शिक्षणामध्ये पेनाचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण पेनच आपल्याला लिखाण म्हणजे त्यातून ज्ञान देत असतं. चांगलं शिका, खूप मोठे व्हा, हा संदेश सुद्धा त्यांनी आपल्याला दिलेला आहे. अशाच पद्धतीनं आपला आहार आणि आपलं शिक्षण याला प्राधान्य देण्यासाठी त्यांनी हा प्रेरणादायी आणि इतर शाळांना सुद्धा प्रेरणा देणारा उपक्रम राबवलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी वाढदिवस साजरा करायचं झालं तर अशाच पद्धतीनं घरच्या घरी पौष्टिक असा केक बनवायचा आणि त्यानंतर वाढदिवस साजरा करायचा. मुलांना जे काही खाऊ वाटप करायचंय ते सुद्धा वाटप करताना सकस पौष्टिक आहार वाटप करण्याचा प्रयत्न करायचा आणि घरच्यांना सुद्धा तसं सांगायचं. नक्कीच आपण आपल्या या परिवारानं जो वाढदिवस शाळेमध्ये या पद्धतीने साजरा केला ते सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आम्ही पण आमच्या मुलांचे वाढदिवस साजरे करताना या पद्धतीनेच नक्की करू आणि मुलं सुद्धा नक्कीच अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करतील अशी खात्री बाळगतो आणि तुमचे पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.